तर हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत करतो आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळ झालेली आहे. काल आपण एका आश्रमात थांबलो होतो, पण त्या ठिकाणी काही शूट करायला आपल्याला टाईम नाही भेटलं, कारण तिथं काय म्हणत होते, आम्ही या ठिकाणी व्हिडिओ वगैरे काढून देत नाही. तर आता आम्ही पुढं आलेलो आहे. तर या ठिकाणी मी चहा वगैरे पिलेलो आहे. निखिल तर काय चहा पित नाही. तर आता चला, साडेसात वाजता बरोबर नाश्त्याला थांबणार आहे. तर, तर आता निघतोय आम्ही. या पाहू शकता अशा प्रकारे सकाळचं काय दृश्य आहे.
चला चला चला.
नमस्कार मित्रांनो, एक सकाळचे सात वाजलेले आहेत. तर आम्हाला या ठिकाणी सूर्य मंदिर दिसलेले आहे, पाहू शकता. तर आम्ही त्या ठे- निखिलने सायकल लावलेली, मी देखील या ठिकाणी सायकल लावलेली बाहेर. तर आता मंदिराच्या आतमध्ये जात आहे आम्ही. सूर्य मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता सूर्य मंदिर आहे. चल, तर पाहू शकता मंदिरात चल ना, मंदिराच्या आतमध्ये आल्यावर इथं आपल्याला भोले बाबाचं दर्शन होते, पाहू शकता. तर संध्याकाळी काही अशा प्रकारे या ठिकाणी लाईट वगैरे लागत असतील. तर खूपच छानपैकी असं संध्याकाळचा नजारा या ठिकाणी पाहायला पाहिजे बघतोय. आता तर काय बंद आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे पाहू शकता वरचा जे भाग सूर्य मंदिर, सूर्य आणि ते काय तर घोडे आहेत, पाहू शकता तुम्ही, सात घोडे आहेत. चला मग मित्रांनो, मंदिरात जाऊयात आपण. चल चल ना हे. तर या बघू शकता भव्य आणि दिव्य मंदिर अशा प्रकारे या ठिकाणी सूर्यदेव आहेत आणि राधाकृष्ण देखील आहेत. तर मंदिराचा नजारा थोड्याच वेळात आपण तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, आता पावणे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही थांबलोय नाश्ता करण्यासाठी. पोहे घेतलेले आहेत गुजरातमधले. आज फर्स्ट टाइम आम्ही पोहे खातोय. तर कसे पोहे लागतात निखिल?
एकदम भारी लागते, या पोहे खायला.
तर चला मित्रांनो, पोहे खाऊन आम्हाला परत प्रवासाला सुरुवात करायची. हे पाहू शकता अशा प्रकारे काय पोहे आहेत, कैरी पण आहे त्यासोबत.
कैरी पण आहे.
तर चला मित्रांनो, भेटत लवकरात लवकर. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, सारंगपूरला जात असताना आम्हाला जो हायवे लागलेला आहे, हायवे लागला आहे तो पुढे आहे. तर पुढून एवढ्या जोरदार स्पीडने हवा येत आहे. सायकल चालवायला खूप ताकद लावावं लागत आहे. सायकल देखील खूप सावकाश चालत आहे आमचे, पाहू शकतो तुम्ही. हवा पुढच्या दिशेने खूप जोरात आहे. बघूया सावकाश सावकाश चालवत आहे आपण.
तर मित्रांनो, ऊन खूप असल्यामुळे आज परत आम्ही गोळा खाण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे, पाहू शकता तुम्ही.
मस्त आज पण सुद्धा वया टाकत आहेत. हा केसरी कलर आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण तारापूर पासून एक सारंगपूरला म्हणजे एक एकशे वीस किलोमीटर राहिलेले आहे. तर आम्ही हायवेवरून जात असताना या ठिकाणी पाहू शकता जे आपली वानर सेना आहे हनुमंतरायांची, तर ते पाहू शकता शेत शेतामध्ये उडीद उडीद खाते ते पाहू शकता तुम्ही.
उडीद काळ्या कलरचं उडीद राहतं मुगासारखं.
हे पाहू शकता कशा प्रकारे उडीद तोडून खात आहेत. तर हा आम्हाला दृश्य बघायला भेटला आज, तर खूपच भारी वाटलं.
सोलून.
तर मित्रांनो साडेपाच वाजलेले आहेत. तर आम्ही एक गॅरेज होतो त्याच ठिकाणी थांबलो होतो ऊन खूप असल्यामुळे. तर आता एक छत्तीस सेल्सिअस झालेली अडतीस वरून, तर त्यामुळे म्हटलं चला हळूहळू का होईना आपला प्रवास चालू करूयात. तर प्रवास चालू केलेली आहे. तर तो पाहू शकतो निखिल पुढं चाललाय, आम्ही आहोत माग. तर काय नाही पुढं बघायचे मंदिर. सहा साडेसहा वाजता आपण स्टॉप करतोय, प्रवास नाही करत. तर तेच मंदिर एक दहा ते पंधरा किलोमीटर असतं, तेवढं करून पोहोचायचे लवकरात लवकर आणि आपल्या मुक्कामासाठी जाऊया. चला मित्रांनो, भेटत लवकरात लवकर, ब्लॉग कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, अं, सव्वा सात वाजलेले आहेत आणि आज आपण एका मंदिराच्या ठिकाणी थांबणार आहोत. तर श्रीकृष्णांचं मंदिर आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही, श्री राधेकृष्णांचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी आपल्याला मंदिराच्या अ, सेवा करणारे व्यक्तीने या ठिकाणी आपल्याला एक रूमची व्यवस्था करून दिलेली आहे. तर त्या ठिकाणी रूम आहे, त्या ठिकाणी रूम आहे, त्याच रूममध्ये आजचं आपलं विश्राम असणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूयात लवकरात लवकर. हर हर महादेव. तर मित्रांनो, आम्ही जेवायला बसलेलो आहे. या ठिकाणी आम्हाला अं, या मंदिरात असलेले सेवा करणाऱ्या व्यक्तीने या ठिकाणी जेवणाचा व्यवस्था करून दिलेली आहे.
तर मित्रांनो, आम्हाला चपाती, बटाट्याची भाजी, वरण व भात सर्व दिलेलं आहे काकांनी. तर आता आम्ही जेवण करण्यासाठी बसलेलो दोघं. तर आता आम्ही जेवण करतो, तुम्ही जेवण करा. हर हर महादेव, जय श्रीराम.
हर हर महादेव, जय श्रीराम.